तुमले असं का वाटस की सचिन दादा कुमावतले मना विरोध आहे असं? हा, मी गंमत देख राहून घरा लोकसनी. आता त्या लोक कोण आहेत कमेंट करणार ते मला माहित नाही. सचिन दादापेक्षा मोठा होई ग्या का? इतला मोठा तीस मार खान समजायला लाग्या का? मी समजतच नाही तसं. मी फक्त वाट देख राहतो, गंमत देख राहतो की योग्य वेळनी सचिन दादाले सपोर्टनी गरज कवा आहे. जेव्हा ताण लागस ना तेव्हाच पाणी पिणं पडस. सुरुवात पाहिन व्हिडिओ कर देवा ना, नंतर लोकसले याद पडी जाईन. जेव्हा सचिन दादाले खरी गरज आहे सपोर्टनी, जेव्हा सचिन दादा ते मन लक्ष आहे सर्वीकडे, तेव्हा मी बरोबर व्हिडिओ टाकसू की कसं मतदान करणं आहे दादा त्यातले, दादा त्या विजयी कसं होतील. आणि पहिला मुद्दा तर असा आहे की ज्या मला कमेंट करीस सांगितलं ना की तू तीस मार खान समजी राहा का, सचिन दादा का सपोर्ट नाही करणार, व्हिडिओ का नाही बनवणार ना, असं तुम्ही सचिन दादांना कमेंट बॉक्समध्ये जाईसन सांगा का की दादा तुम्ही त्या मालेगावना काटना त्या गाणं निघणार तवा कसं रील बनावं आणि चालनी गई तुम्हाला सोड्या गाणं निघणार तवा कसं रील बनावं. आणि तुम्ही असं सचिन दादा कमेंट बॉक्समध्ये सांगा का की दादा तुम्ही इतला शो करात, बडी टीमले लई ग्यात, तुमले भूषण सोनवणे दिखना नाही का? सांगा का तुम्ही तवा? नाही सांगा ना. पण सचिन दादा मोठा भाऊ आहे मनसाठी. मी सचिन दादा संग लढाई करी करी हक्का तैन मी मागले सू, जो मना हक्क आहे तो. आणि सचिन दादा बी मला मारीन बी जोडीन बी मी ऐकले सू. पण आमना कितला बी वाद राहणार तेना अर्थ असा नाही की मी सचिन दादाला विरोध करसू. इतला काया जीवना आणि काया मनना मी नाहीये. मी फक्त वाट देख राहतो की खरंच गरज कवाय दादा तेसले. देखा, मनामा दादा तेसनामा किंवा कोणामा काय बी वाद अस, जेव्हा संकटनं टाइम येस परिवारवर, तेव्हा परिवार एक वस. एखादा गावमा भाऊबंदकी रास देखा, ती भाऊबंदकी इरायले बोलावणी, त्या चार पाच भाऊ इरायले बोलावणीत, पण तेसना संग जेव्हा कोणी लढाई करी तेव्हा बटा गावले माहित रास, भैया कवा बी एक जातच भाऊ. How time एकच आहे खानदेशले सपोर्ट कराना. मग तो मना दुश्मन जायला राहो बिग बॉस मा का मना भाऊ जायला राहो, सचिन दादा जायले तर मना एकच कर्तव्य, मी सचिन दादाले सपोर्ट करसू. हाऊ मना डायरेक्ट उघड उघड स्टँड आहे. तर मनी एक स्टँड ली ना, मन मनले विचारा की तू काय करशी बुवा असं, भूषण सोनवणे काय करीन? भूषण सोनवणे सर्वात पहिले मनापेक्षा माले मना कानादेश, कानादेशना लोक, कानादेशनी संस्कृती, कानादेशनी परंपरा आणि कानादेशनी इज्जत हाई प्यारी. तर ती इज्जत कमवासाठी त्या दादा त्या तडी जायलेत, त्या तडी जायले तेसले विजयी करानं काम मनवाला आहे. त्या बाहेर यानंतर ते रास नाही का ग्रामपंचायतनी इलेक्शन निकाल लागस नंतर अजून लढाई चालतेस 5 वर्ष लोक. त्या बाहेर नंतर करा लढाया करा, मारामाऱ्या करा, येरायले उपटा जोडा तंगड्या ताना काय बी करा, पण जेव्हा साथ देवाना टाइम आहे, संकटमय कानादेशनी मान उंच जाईन त्या दादांचे सपोर्ट करा. नंतर त्यासले नाही सपोर्ट करा ना मी समजिल्या 5 मिनिटासाठी मी सचिन दादा त्यासले नाही सपोर्ट करावं. पण जर सचिन दादा त्या जिंकतीन आणि जर या कानादेशनी जर मान वर जाईन त्यांना मा मला खुशी भो. मग त्यानासाठी मला सचिन दादाला सपोर्ट करणार आहो किंवा दुसरा स्टार जो कोणी जाईन त्याला सपोर्ट करणार आहो. सचिन दादा त्या बिग बॉस मा कितला दिन टिकीन तितला दिन मी मन सहकार्य राहीन. नंतर सचिन दादा नंतर जो जाईन खानदेश मधून त्याला बी सपोर्ट करान काम मन राहीन. एक जाओ, दोन जाओ, कोणी बी जाओ, पण पुढला वर्षाला जो जाईन त्याला सपोर्ट करान काम यशन राहीन. आम्ही सपोर्ट कर द्यावा ना आणि पुढला वर्षाला दुसरा जाईन आणि तुम्ही घरमा बशी बशीसनी फक्त गंमत देखानी, ते योग्य नाहीये. या टाइमले सचिन दादा जितला दिन टिकीन तितला दिन टिकू द्या. सचिन दादा फुल सपोर्ट. सचिन दादा बाहेर येवा नंतर जेनी वाईल्ड कार्ड एंट्री होईन त्याला सपोर्ट कराने बी जबाबदारी मनीवाली. तो बाहेर होना का तिसरा घ्या, त्याला बी सपोर्ट करायची जबाबदारी मनीवाली आहे. पण फक्त विजय हाव फक्त आणि फक्त कानादेशना व्हायला पाहिजे, हाईच मन मनमा आहे. ज्या लोक गाया देवाले इराणात तेसले मनी विनंती आहे की मी बडबड्या नाही आहे, लगेच माले कोणती गोष्टना उद्रेक नी वस. मी शांततामा निरीक्षण करस, बाहेर काय चालू आहे काय नाही, नंतर मी मन मत मांडस. उलचिड्याना गत नाही करस मी, कवा बी ध्यानमा ठेवजात. म्हणीसन तुम्ही <clears throat> भरोसा ठेवा, सर्व व्यवस्थित होईल. मी सचिन दादाले नक्की सपोर्ट करसू आणि जो जो कोणी बाहेरून नंतर जाईन वाईल्ड कार्ड एंट्रीमा त्याला बी मी सपोर्ट करसू, फक्त कानादेशसाठी. आमना वाद कितला का असेनात, एक तर सचिन दादा हारो का सचिन दादा जिको, कोणी बी हारो किंवा कोणी बी जिको, ज्या ज्या तळी जातीन त्यातले सपोर्ट करान काम मन राहीन. मग नंतर काय बी हो, कोणी मना गाणावर रील काढो का कोणी माले अनफॉलो करो का कोणी माले लाईक करो नी किंवा कमेंट करो नी, काय बी नी, कोण काय बी करो, तो मना वैयक्तिक वाद आहे. पण वैयक्तिक वादमुळे तेसना संग दुश्मनी करानी, तेसना संग जेलसी निर्माण व्हानी, तेसले सपोर्ट नाही कराना, हाई मन रक्तामा नी भो. मी सर्वातले सपोर्ट करसू, ते फक्त मना कानादेशसाठी. जय कानादेश.